नमस्कार स्वयंपाकघर नीलिमा किचनमध्ये आज आपण अगदी छान अशी झणझणीत अगदी परफेक्ट अशी कटाची आमटी कशी बनवायचं ते आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघू शकाल अगदी छान अशी आपली आमटीही तयार झाली. चला आपण वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण 3 ते 4 शिट्ट्या करून चणा डाळ ही शिजवून घेतली. अशा पद्धतीने आपण अगदी भरपूर पाणी घालून कुकरचे 3 ते 4 शिट्ट्या करून डाळ अगदी मऊसूत अशी शिजवून घेतली. त्यानंतर हलकसा कुकर गार झाल्यानंतर लगेच याच्यातलं पाणी आपण आता काढून घेणार आहोत. त्यासाठी इथे एक मी चाळणी घेतली, त्याखाली आपण कढई ठेवली. जे काही पाणी आहे ते संपूर्ण व्यवस्थित आपण आता ह्या डाळीतलं निथळून घेणार आहोत. ह्या पद्धतीने आपण संपूर्ण डाळ ही चाळणीमध्ये काढल्यानंतर लगेच याच्यातलं संपूर्ण पाणी हे व्यवस्थित निथळून घ्यायचं. डाळीतलं संपूर्ण पाणी हे आपलं निथळून झाल्यानंतर लगेच याच्यातनं आपण अगदी थोडीशी डाळ ही पुन्हा काढून घेणार आहोत. ही डाळ आपण ज्यावेळेस आमटी बनवणार आहोत त्यावेळेस हिचा वापर करणार आहोत. तर आपण आता संपूर्ण पाणी जेवढं होतं ते संपूर्ण पाणी हे निथळून घेतले. त्यानंतर लगेच आपण आता यासाठी लागणारा मसाला तयार करून घेणार आहोत. तर मसाला तयार करण्यासाठी साईडला गॅसवरती तवा किंवा आपण कढई गरम करून घ्यायची. लगेच मध्यम आकाराचे 2 ते 3 कांदे अगदी बारीक असे उभे काप करून त्यामध्ये लगेच अगदी थोडंसं तेल घालून आपण अगदी छान ब्राऊन कलर येईपर्यंत हा कांदा आता छान असा भाजून घेणार आहोत. जेवढा आपण अगदी परफेक्ट असा कांदा भाजून घेऊ तेवढे अशी आपली आमटीही चविष्ट तयार होते. तर त्यामुळे इथे मी लगेच अगदी थोडंसं तेल घातले. तेलामुळे कांदा हा व्यवस्थित एकसारखा छान भाजला जातो आणि कांदा हा लवकर देखील भाजला जातो. तर अशा पद्धतीने आपण छान असा मंद आचेवरती एकसारखा चमच्याने हलवत अगदी छान एकसारखा कांदा हा भाजून घेतला आहे. ह्याच पद्धतीने अशाच अगदी जास्ती काळपट देखील होऊ देणार नाही आणि अगदी जास्ती पांढरा देखील आपण न ठेवता अशा पद्धतीचा कांदा हा भाजून घ्यायचा. त्यानंतर लगेच बारीक किसून घेतलेला सुक्या खोबऱ्याचा वापर आपण करतोय. जर आपल्याकडे ओला खोबरं असेल तर ओला खोबऱ्याचा वापर केला तरी काही हरकत नाही. ओल्या खोबऱ्यामुळे देखील अगदी छान अशी चविष्ट अशी आपली कटाची आमटीही तयार होते. तर आपण हा खोबऱ्याचा कलर बदलेपर्यंत छान ब्राऊन कलर येईपर्यंत खोबरं देखील आपण ह्या कांद्यामध्ये छान असं भाजून घेणार आहोत. जर आपलं खोबरं कच्चट राहिलं तर आपली आमटी ही गोडसर चवीची होण्याची शक्यता असते, म्हणजे गोड अशी चवीची ती तयार होते. म्हणून खोबरं हे व्यवस्थित मी भाजून घेतलेलं आहे. गॅस बंद करून आपण आता हे हलकासा मसाला गार करून घेऊया. मसाला हा आपला हलकासा गार झाल्यानंतर लगेच ह्या मसाल्याला आपण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले. त्यामध्ये मी अर्धा टमाटा, म्हणजे आपल्या आवडीनुसार आपल्याला कितपत गोडसर किंवा चविष्ट अशी लागते त्यानुसार आपण टमाट्याचा वापर करून घेऊ शकतो. तर 1 इंचचा आल्याचा तुकडा, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या लय पाणी न घालता आपण मिक्सरला बारीक फिरून घेतले. आता आपण यामध्ये गरजेनुसार पाणी घालून घेऊया. जेवढं कमीत कमी पाणी वापरून आपण मसाला हा तयार करता येईल तेवढं कमीत कमी पाणी वापरून हा मसाला अगदी छान बारीक असं वाटण याचं तयार करून घ्यायचं. जेवढं आपल्याला बारीक वाटण तयार करता येईल तेवढं बारीक वाटण तयार करून घ्यायचं. त्यामुळे खूप छान अशी आपली आमटीही तयार होते. आता आपला मसाला हा वाटून तयार झाला आहे. लय ह्या मसाल्याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर आता मी हा संपूर्ण मसाला एका प्लेटमध्ये काढून घेतला आहे. लगेचच आपण याच्यामध्ये आता जी काढून घेतलेली डाळ होती ती डाळ यामध्ये टाकून यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून आपण मिक्सरला याचं अगदी छान बारीक वाटण तयार करून घेणार. ह्या पद्धतीने याची पेस्ट तयार करून घेतली. तर चला आपण लगेच आमटीला फोडणी देऊन घेऊया. फोडणी देण्यासाठी साईडला गॅसवरती कढई गरम करून घेतली. आता आपण जेवढं तेल वापरणार आहोत त्यापैकी फक्त आता अगदी थोडंसं तेल आपण यामध्ये घालणार आहोत. हे तेल आपण अगदी थोडंसं यासाठी वापरणार आहोत. ज्यावेळेस आपण आता मसाला वाटला आहे त्यावेळेस पाण्याचा वापर केला आहे, त्यामुळे तेल हे बरंचसं उडून जातं आणि बरंचसं तेल आपलं वाया जातं. म्हणून आता आपण याच्यामध्ये अगदी थोडंसं 1 चमचा तेल घालून आता हा मसाला थोडा वेळ परतून घेणार आहोत. जेवढं काही मसाल्यातलं पाणी असेल ते आटेपर्यंत हा मसाला आपण आता ह्या तेलामध्ये परतून घेऊया. तर मी आता मंद आचेवरती छान तेल गरम करून घेतलं आहे. तेल गरम झाल्यानंतरच यामध्ये आपण मसाला घालून मंद आचेवरती याला 1 ते 2 मिनटं आता परतून घेऊया. तर 1 ते 2 मिनटं आता आपला मसाला अगदी छान परतून झाला आहे. जे काही पाणी होतं ते पूर्णपणे आटून झालं आहे, अब्झॉर्ब झालं आहे. त्यानंतरच आपण आता गरजेनुसार आता यामध्ये थोडंसं पुन्हा तेल घालणार आहोत. तर यामध्ये मी पुन्हा 1 चमचा तेल घातले. आता आपल्याला कितपत ग्रेव्हीमध्ये तेल हवं आहे आमटीमध्ये त्यानुसार आपण कमी जास्ती घालून घेऊ शकतो. तर आता छान मंद आचेवरती आपण तेल सुटेपर्यंत हा एकसारखा चमच्याने हलवत हा मसाला आता आपण भाजून घेणार. ह्या पद्धतीने अगदी छान तेल सुटेपर्यंत मी मसाला भाजून घेतला आहे. आपला मसाला अगदी परफेक्ट असा भाजला गेला आहे हे आपल्या तेलामुळे आपल्याला समजतं. जर आपल्या मसाल्याने तेल सोडलं नसेल तर पुन्हा आपण 1 ते 2 मिनिट त्याला भाजून घ्या. तर मसाला हा भाजून झाला आहे आपला पुन्हा. तर त्यानंतर लगेच याच्यामध्ये आता आपण मसाले हे टाकून घेणार आहोत. यामध्ये फक्त एक मसाल्याचाच वापर करणार आहे मी. आपला नेहमीचा रेग्युलर जो घरातला काळा मसाला असतो, म्हणजे आपला काळा मसाला जो भाजीसाठी वापरत असतो तो मी आता आवडीनुसार आपल्याला कितपत तिखट आवडतं त्यानुसार आणि अगदी चिमूटभर आपण हळद घालणार. अगदी जास्त हळद घालू नका, त्यामुळे आपल्या भाजीचा कलर हा बदलेल. अगदी थोडीशी हळद घातली, लगेच आपण याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हा मसाला देखील आपण घातल्यानंतर 1 ते 1.5 मिनिटभर तेलामध्ये अगदी छान परतून घ्यायचा. जर आपण लगेच यामध्ये पाणी सोडलं तर त्यामुळे भाजीची चव ही व्यवस्थित येत नाही. तर 1 ते 1.5 मिनिटभर मी अगदी छान असा मसाला परतून घेतला. यामध्ये डायरेक्ट आपण जे डाळीचं पाणी काढून घेतलं ते न घालता सर्वात आधी आपण आपलं नेहमीचं साधं पाणी घालायचं. त्यामुळे काय होतं, अगदी छान अशी तरी आपल्या आमटीला येते. जर तुम्ही डायरेक्टली डाळीचं पाणी घालाल तर आपल्या आमटीला कलर आणि तरीही व्यवस्थित येत नाही. तर मी आता साधं पाणी घातल्यानंतर पुन्हा आणखी ह्या आमटी मसाल्याला 1 ते 2 मिनिटभर अगदी कमीत कमी आपलं पाणी आटेपर्यंत हा मसाला अगदी छान तेल सुटेपर्यंत याला पुन्हा परतून घेतलं. ह्या पद्धतीने तुम्ही नक्की आमटी बनवून बघा, अगदी चविष्ट अशी आपली आमटीही तयार होते. तर अगदी छान असं तेल सुटलंय. त्यानंतरच आपण जे डाळीचं पाणी काढलं होतं ते आता आपण ह्यामध्ये टाकून घेतलंय.
तर लगेच मी यामध्ये पुन्हा आणखी अगदी थोडंसं पाणी हे कढई धुवून काढून टाकून घेतले. आपल्याला आमटी कितपत बनवायची आपल्या गरजेनुसार पुन्हा आपण यामध्ये पाणी हे ॲड करून घेऊ शकतो. आपल्याला आमटी ही किती घट्टसर हवी, किती पातळ हवी ते आपल्या अंदाजानुसार आपण करून घ्यायचं. त्यानंतर लगेच जे आपण मिक्सरला बारीक फिरून घेतलेली होती डाळ, तिची पेस्ट तयार करून घेतली, ती लगेच थोडंसं आपण आमटी गरम होऊ द्यायची आणि त्यानंतर यामध्ये आपण टाकून घेतली. आमटी हलकीशी गार झाल्यानंतर लगेच आपण ती पेस्ट टाकून याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. जर तुम्ही ते टाकल्यानंतर तसंच राहू द्याल तर त्याचा गोळा होण्याची शक्यता राहील, म्हणून चमच्याने लगेच ते व्यवस्थित ढवळून घ्या. लगेच याच्यामध्ये आपण आता चवीनुसार मीठ घालून घेतले, याला व्यवस्थित मिक्स करून घेतले. मंद आचेवरती पुन्हा आपण ही आमटी 3 ते 4 मिनटं आपण उकळून घेऊया. बघू शकाल आपल्या आमटीला अगदी छान अशी उकळ आली. पुन्हा आणखी 1 ते 2 मिनिट मी तिला उकळून घेतली. जेवढी आपण छान आमटी उकळून घेऊ तेवढी छान अशी आपली चविष्ट आमटीही तयार होते. तर मंद आचेवरती पुन्हा 3 ते 4 मिनटं आमटी उकडल्यानंतर लगेच आपण गॅस बंद करून घेतला आहे. बघू शकाल अगदी छान अशी आपली झणझणीत अशी आमटीही तयार आहे. कटाची आमटीची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अगदी परफेक्ट अशी तरी आणि अगदी छान अशी आपली आमटीही तयार आहे.